आई कुठे काय करते या मालिकेतील कॅरेक्टरांची आपण आज सॅलरी बघणार आहोत. पहिल्या नंबरवरती येते माधुरी प्रभुलकर म्हणजेच अरुंधती, तिची सॅलरी आहे 29,000 पर एपिसोड. दुसऱ्या क्रमांकावरती येते जान्हवी हरिगाणे म्हणजेच मनस्वी म्हणजे माऊ, तिची पर एपिसोड 6,000 रुपये आहे सॅलरी. तिसऱ्या नंबरवरती येते अक्षया गुरव म्हणजेच माया, पर एपिसोड तिचे 29,000 रुपये आहेत. चौथ्या नंबरवरती येते कौमुदी वलवकर म्हणजेच आरोही, तिची पर एपिसोड 21,000 रुपये आहे. पाचव्या नंबरवरती येतो आहे ओमकार गोवर्धन म्हणजेच आशुतोष, त्याची पर एपिसोड 21,000 रुपये सॅलरी आहे. सहाव्या नंबरवरती येते अभिषेक देशमुख म्हणजेच यश, त्याची पर एपिसोड 18,000 रुपये सॅलरी आहे. आठव्या नंबरवरती येतो अपूर्वा गोरे म्हणजेच ईशा, तिची पर एपिसोड सॅलरी आहे 12,000 रुपये. आठव्या नंबरवरती येतो सुमंत ठाकरे म्हणजेच अनिश, त्याची सॅलरी आहे 10,000 रुपये. नवव्या क्रमांकावर येते अश्विनी महानगडे म्हणजेच अनघा, तिची पर एपिसोड 16,000 रुपये सॅलरी आहे. जर इथपर्यंत व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका.